कधी विचार केले आहेत का, रस्त्याच्या कडेला दिसणारा छोटा मोमो स्टॉल दिवसाला किती कमवतो? एका इन्फ्लुएन्सरने प्रत्यक्ष स्टॉलवर जाऊन तपास केला आणि त्याने सांगितलेली रक्कम ऐकून लोक चकित झाले. मोमो—भारतात गेल्या काही वर्षांत झपाट्याने प्रसिद्ध झालेला फास्ट फूड. वडापाव, सँडविच, बर्गर यांच्या बरोबरीने आता मोमोचा सुवास जवळजवळ प्रत्येक शहरात दररोज संध्याकाळी रस्त्यावर तरंगताना दिसतो. पण प्रश्न एक कायम सर्वांच्या मनात असतो, मोमोवाल्यांची वास्तविक कमाई किती असते? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने एक भन्नाट प्रयोग केला. त्याने थेट एका लोकप्रिय मोमो स्टॉलवर जाऊन स्वतः मोमो विकले आणि दिवसाचा हिशोब मांडला. व्हिडिओमध्ये दिसतं, स्टॉल सुरू होताच ग्राहकांची झुंबड. एक दोन नाही, तर पहिल्या तासातच 118 प्लेट मोमो विकले गेले. इतकी गर्दी की सतत ताजे मोमो मागवावे लागत होते. संध्याकाळभर ग्राहकांचा ओघ वाढतच गेला. इन्फ्लुएन्सर सांगतो, हा स्टॉल संध्याकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत, म्हणजे फक्त 5 तास सुरू असतो. एका प्लेटची किंमत 110 रुपये. त्या दिवशी एकूण 950 प्लेट्स विकल्या गेल्या. आणि एवढ्यावर कमाईचा हिशोब बसवला तर दिवसाची कमाई 1,04,500 रुपये. एका छोट्याशा स्टॉलची दिवसाला 1 लाखाची कमाई. हे ऐकून अनेक प्रेक्षकांनी थक्क होऊन प्रतिक्रिया दिल्या. काहींनी म्हटलं, कोण 110 रुपये देतं मोमोजसाठी, असा सवाल केला. तर काहींनी मजेत लिहिलं, या मोमोवाल्यांकडे इंटर्नशिप कुठे मिळते? पण खरा मुद्दा वेगळाच आहे. लाखोंची डिग्री, मोठी शिक्षण फी, पुस्तके, परीक्षा आणि तरीही रोजगाराची शाश्वती नाही. पण दुसरीकडे साधं स्ट्रीट फूड आणि महिन्याला 30 लाखाची कमाई होऊ शकते. हा आकडा फक्त आश्चर्यकारक नाही, तर एक प्रश्नही निर्माण करतो. आजच्या जगात खरोखर डिग्री महत्त्वाची की स्किल आणि बिझनेस आयडिया? ही कहाणी यातला प्रत्येकाला विचार करायला लावणारी आहे. कदाचित याने अनेक तरुणांना स्वतःचा छोटा व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळेल किंवा कदाचित अनेकांना शंका येईल, हे सगळं खरंच आहे का? तुम्हाला काय वाटतं, मोमोवाल्याची ही कमाई वास्तव आहे की सोशल मीडियाचं ओव्हर हायप? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.